तहसील कार्यालय Jamner यांच्या वतीने तालुकास्तरीय या सेवा पंधरवडा शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सहकारी सर्व विभाग प्रमुख, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व कार्यालयाचे प्रतिनिधी, उपस्थित नागरिक, काल आपल्याकडे अतिवृष्टी अनुषंगाने आपल्या Jamner तालुक्यासाठी उपस्थित एस डी आर एफ टीमचे श्री शिरसाट साहेब आणि त्यांचे सर्व पथक, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नागरिक, या सर्वांचं मी सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या सर्वांचं तहसील कार्यालयामध्ये सर्वप्रथम स्वागत करतो. शासनाच्या एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभागाचा शासन निर्णय, या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, सतरा सप्टेंबर हा आपल्या राष्ट्रनेता, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर रोजी आपण जयंती साजरी करतो. तर या कालावधीमध्ये नागसेवेच्या अनुषंगाने सेवा पंधरवडा सर्व शासकीय विभागांनी साजरा करावा असे एक निर्देश त्या त्या विभागाकडून प्रत्येक विभागाला प्राप्त झालेले आहेत. या सेवा पंधरवडा अनुषंगाने प्रत्येक विभागाने या पंधरवड्यामध्ये ज्या काही विशेष मोहिमा आणि विशेष कार्यक्रम घ्यायचे आहेत तर त्या अनुषंगाने शासन स्तरावरून सूचना निर्गमित झालेल्या आहेत. आमच्या महसूल विभागाच्या अनुषंगाने या सेवा पंधरवड्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये कार्यक्रम हा संपूर्ण तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी राबवणार आहोत. यामध्ये पहिला टप्पा हा पाणंद रस्त्यांचा आहे. या पाणंद रस्त्यांना आपण, आपल्याला माहिती असेल, मागे एक ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह आपण आपल्या Jamner तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण साजरा केला होता. या महसूल सप्ताहामध्ये आपण जे अतिक्रमित पाणंद रस्ते होते तर हे अतिक्रमित पाणंद रस्ते आपण मोकळे केले होते आणि या मोकळ्या केलेल्या पाणंद रस्त्याच्या दुतर्फा आपण वृक्ष लागवडीचं नियोजन हे त्या निमित्ताने केलेलं होतं.
तर अशाच पद्धतीने या पहिल्या टप्प्यामध्ये आता आपण या पाणंद रस्त्यांना, म्हणजे जे पाणंद रस्ते आपण आज रोजी मोकळे केलेले आहेत, तर या पाणंद रस्त्यांना आता आपण एक युनिक क्रमांक देण्याची कार्यवाही या पंधरवड्यामध्ये आपण करणार आहोत. आणि हे क्रमांक देऊन म्हणजे त्या रस्त्याला स्पेसिफिक क्रमांक त्या ठिकाणी दिला जाणार आहे आणि त्या संबंधित शेतकऱ्याच्या सातबाराच्या इतर हक्कात त्या रस्त्याची नोंद देखील त्या ठिकाणी होणार आहे. ही नोंद झाल्याने काय होणार आहे, तर पुढे जाऊन भविष्यात कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी तो रस्ता बुजवण्याचा किंवा अडवण्याचा प्रयत्न हा त्या निमित्ताने करणार नाही. म्हणजे त्याला जो अतिक्रमण होतं त्या रस्त्याला, तर या अतिक्रमणाच्या प्रक्रियेला त्या ठिकाणी खीळ बसणार आहे. तर या अनुषंगाने शासनाची ही अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना ही आपल्या Jamner तालुक्यामध्ये आपण या सेवा पंधरवडा कालावधीमध्ये आपण राबवणार आहोत. या अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला सर्वांसाठी घरे या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेला आहे परंतु शासकीय जागा त्यांच्या नावावर नाहीये, तर अशा लाभार्थ्यांसाठी आपल्याला सरकारी जमिनीचे पट्टे वाटपची एक विशेष मोहीम आपल्या तालुक्यामध्ये आपण राबवत आहोत. यापूर्वी देखील आपण अशी मोहीम राबवलेली आहे. या मोहिमेमध्ये आपण जवळपास सतरा गावांमध्ये जवळपास आपण सातशे लाभार्थ्यांना या पट्ट्यांचं वाटप आपण त्या निमित्ताने केलेलं आहे. आपण या आगामी पंधरवड्यामध्ये देखील विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेऊन घरकुल लाभार्थ्यांना आपण शासनाच्या जमिनीचे पट्टे वाटप हे या मोहिमेमध्ये आपण सर्वजण करणार आहोत. त्यानंतर या मोहिमेचा तिसरा टप्पा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या तिसऱ्या टप्प्यामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक विभागांतर्गत राबवले जाणार आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा भाग म्हणूनच माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडून आपल्याला एकूण अकरा कलमी कार्यक्रम या ठिकाणी निश्चित करून दिलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये देखील आपण सातबारावरील मयत व्यक्तींची नावे कमी करणं असेल, रेशन कार्डमधून मयत व्यक्तींची नावं कमी करणे असेल, किंवा याच्यामध्ये सातबाऱ्यांवर जे इतर हक्कामध्ये ज्या तुकड्याच्या नोंदी आहेत, इतर हक्कामध्ये असे खूप सारे कालबाह्य शेरे हे असल्यामुळे त्या संबंधित शेतकरी खातेदाराला आपल्या जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहार करण्यामध्ये त्या ठिकाणी अडचण येते. तर ही अडचण देखील या निमित्ताने या पंधरवड्यामध्ये काम करून आपण त्या ठिकाणी ती संपवणार आहोत. याचसोबत या पंधरवड्यामध्ये आपण नगरपालिका हद्दीमध्ये म्हणजे आपल्या Jamner तालुक्यामध्ये Jamner नगर परिषद आणि शेंदुर्णी नगरपंचायत, तर या दोन हद्दीमध्ये आपण अवाढव्य स्वरूपाचं असं महाराजस्व समाधान शिबिर सर्व शासकीय विभागांच्या योजनांच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत. या शिबिराचा देखील सर्व नागरिकांनी या निमित्ताने लाभ घ्यावा असं मी आवाहन या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो. स्तरावरून आम्ही देखील काही वेगळे कॅम्प हे नागरिकांच्या दृष्टीने या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये आपल्या Jamner तालुक्यामध्ये साधारणतः सात हजार शेतकरी अजून असे आहेत की ज्यांचे फार्मर I डीला व्हेरिफिकेशनची अडचण आहे. तर हे व्हेरिफिकेशन पूर्ण करून घेण्याची प्रक्रिया ही आपण आपल्या Jamner तालुक्यामध्ये एक दिवसीय कॅम्प लावून आपण त्या ठिकाणी सरसकट या सात हजार लोकांचं फार्मर I डीचं जे अप्रुव्हल आहे ते आपण त्या ठिकाणी करणार आहोत. याचसोबत संजय गांधीची जी आपली डीबीटी योजना आहे, या डीबीटी मध्ये देखील आपले दोन हजाराच्या वरती लाभार्थी अजूनही आधार अपडेटसाठी बाकी आहे. तर या लाभार्थ्यांचा एक मेजर कॅम्प आपण या ठिकाणी घेणार आहोत. आपल्या या कार्यक्रमाला एस डी आर एफचे पथक प्रमुख देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तेही आपल्याला एस डी आर एफच्या अनुषंगाने जे काही नॉर्म्स आहेत, आपत्तीच्या अनुषंगाने आपण कोणत्या स्वरूपाची काळजी ही त्यामध्ये घेतली पाहिजे, या अनुषंगाने ते देखील आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला मार्गदर्शन करणार आहे.